शहरात नववर्षाच्या दुसऱ्याच दिवशी घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने सर्वत्र खळबळ उडवली आहे. यशोदानगर ते भीमटेकडी मार्गावरील भावते लेआउटमध्ये पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मृत महिला ही अठ्ठावीस वर्षीय भाग्यश्री अक्षय लाडे हिचा गळा चिरून तिचा पती अक्षय दिलीप लाडे याने अत्यंत क्रूर पद्धतीने खून केल्याचा आरोप आहे. सात वर्षापूर्वी या दाम्पत्याचे लग्न झाले होते आणि त्यांना प्रिन्सिल नावाची पाच वर्षाची चिमुकली मुलगी आहे. हत्येनंतर घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी जमली होती. स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून पंचनामा सुरू केला असून पुरावे गोळा करण्यासाठी तज्ज्ञांचे पाचारण करण्यात आले आहे. या घटनेमागील नेमके कारण अद्यापही अस्पष्ट असून फ्रेजरपुरा पोलीस याचा कसून तपास करीत आहेत. कुटुंबियांमध्ये असलेले वाद, मानसिक तणाव आणि इतर कोणतेही संभाव्य कारण शोधण्यासाठी चौकशी सुरू आहे. या घटनेने परिसरात भयाचे वातावरण निर्माण झाले असून अशा घटनांनी समाजातील तणाव व्यवस्थापन आणि मानसिक आरोग्याला अधिक महत्त्व देण्याची गरज अधोरेखित होते.